सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद. कणकवली येथील भालचंद्र महाराज संस्थान येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात एकादशीनिमित्त विठ्ठल रखुमाई मंदिरात तुळशी माळांनी विठ्ठल रखुमाई मंदिर सजवण्यात आलं.
या विठूचा गजर हरी नामाचा झेंडा रोविला. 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 विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. ओ विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी चंद्रभागेचे काठी डाव मांडिला. वाळवंटी चंद्रभागेचे काठी डाव मांडिला. या विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी माण गंगेचे काठी डाव मांडिला. श्रीरामाचा गजर रघुनामाचा झेंडा रोविला. पांडुरंग हरी जय जय पांडुरंग हरी. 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 पांडुरंग हरी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.